कसं काय मंडळी, आहे का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यांनो? परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या गावच्या सुंदर सुंदर सकाळमध्ये. म्हणजे असं सुंदर सुंदर कवळ्या कवळ्या उन्हाच्या पहाटमध्ये सकाळी उठल्या उठल्या पटकन सगळ्या घराच्या खिडक्या खोलल्या, पडदे खोलले आणि रात्री लावलेला देवबाप्पाचा दिवा अजून चालूच होता. मस्त कवळं कवळं ऊन घरामध्ये आले आहे आणि मी मस्तपैकी पारुशासारखी दिसत आहे. हां, तेवढं चालतं गावाला आल्यानंतर. अहो सात वाजले तरी आणि आठ वाजले तरी असं वाटतं बाबा काहीतरी दुपारच्या दहा अकरा वाजलेले आहेत. एवढं म्हणजे मोकळं असतं ना वातावरण, कडक ऊन पडल्यासारखं वाटतं. कडक नाही व कवळंच ऊन होतं, पण बघा ना डोंगराच्या आडनं आपला सूर्य असा मस्तपैकी उगवलाय. मस्तपैकी फ्रेश आंघोळ बिंघोळ झाली. असले जरा धावपळ होती. लग्नाला जायचं होतं नंदुबाईच्याच गावाला, त्यांच्याच पाहुण्यातलं लग्न होतं आणि आज पोळ्या करायच्या होत्या. हो, पोळ्या करायच्या होत्या. परत एकदा तुम्हाला मी तयार आहे फाशीची शिक्षा घेण्यासाठी, कारण का हा व्हिडिओ टाकायला मी परत एकदा लेट केलेला आहे, कारण का हा पोळ्याचा व्हिडिओ आहे. <laughs> कुठला माहिती आहे का? अक्षय तृतीयाचा व्हिडिओ आहे. <laughs> ईशबाई, मस्तपैकी लॅक्मेचं मॉइश्चरायझर तोंडाला थापलं, कारण का गावाला कोणतीच क्रीम काम करत नाही. थोडं दिवसभर थोडंसं नॉर्मली गरम होते, जास्त नाही, पण संध्याकाळची एवढी थंडी वाजते ना, मी मोठी रजई घेऊन अंगावर बसते, म्हणजे झोपते हो. आणि त्यात माझी स्किन एक नाही ड्राय ड्राय आहे, म्हणजे मॉइश्चरायझरचा मला डब्बा मोठाच्या मोठा लागतो, म्हणून गावाला येताना काहीतरी दोन तीनशे रुपयाचा एक मोठाच डब्बा घेऊन आलेले आहे. आंघोळ केली मस्त की फ्रेश झाली, केस ओली ओलीच होती. छान वाटतं बरं का गावाला असं आंघोळ केल्यानंतर बाहेर आहे ना, बाहेर बसायचं, थोडासा चहाचा घोट घ्यायचा. पण आहे ना एवढा टाईम नव्हता मला आज, कारण का बारा वाजता काहीतरी मला लग्नाला जायचं होतं, म्हणून पटकन पोळ्याचं पीठ मळायला घेतलं. आईंनी का डाळ शिजत घातलेली होती, हे धपाधप हे धपाधप काहीतरी नम नरम केलं पीठ. अहो म्हणजे काय झालं माहिती आहे का, इथं ना आपल्याला गावाला सांगितलं की नाही पोळ्याचं पीठ द्या, तर ते पोळ्याचं पीठ देतात, म्हणजे वेगळंच पीठ असतं बाबा ते, एकदम असं नरम नरम झालं, तो पाणी पण जास्त खेचलं का नाही एवढं आठवण झाले तो बघा ना अक्षय तृतीया कधी झाले. मस्तपैकी दिवा तर विजला मी आंघोळ करेपर्यंत. आणि देवपूजा करायची खरं बाकी होते, पण आज आई देवपूजा करणार होते, कारण का माझ्या मागं काम होतं. दिवा लावला आणि पहिलं मी एक माळ जप केली माझी. आता काय झालं आहे, गावाला नुसता माळ जप करायचा ना तरी पण खूप वेळ लागतो, कारण का मला तुळशीला पाणी घालायचं असतं, औदुंबराला पाणी घालायचं असतं, मी बेलाचं झाड लावलेलं आहे, म्हणजे घरातल्याने बेलाचं झाड लावलं आहे त्याला पाणी घालायचं असतं. मग मला फक्त माळ जप करून असं बाहेरचं छोटंसं हे एवढंसं काम करायला ना मला अर्धा पाऊण तास लागतो बघा. आणि त्यात आता व्हिडिओ काढायचा होता आज म्हणलं ना, म्हणजे काय मला काहीतरी एक एक तासच मी बाहेरच होते, झाडाला पाणी घालणे, माझं नामजप, देवपूजा वगैरे. जाऊ दे, तोपर्यंत माझं पीठ छानपैकी आतमध्ये नरम नरम झालेलं. तुम्ही फक्त वातावरण बघा ना आणि एन्जॉय घ्या ना, म्हणजे किती भारी वाटतं असं सकाळी उठलं आपण फ्रेश झालो आणि असं अगरबत्ती घेऊन देवाला पाणी घालतोय. जुन्या काळातलं असं एकदम फील येते की नाही हिरोईन टाईपमध्ये.
मज्जा तर खूप चाललेला आहे, धुरळा तर चाललेलाच आहे गावाला. अहो तुम्हाला काय सांगू मंडळी, मला ना व्हिडिओ एडिट करायलाच वेळ भेटेना झाले. टाकायचं तर व्हिडिओ टाकायचं तर लय लांब झालं, म्हणून मला लय उशीर होतो व्हिडिओ टाकायला. अहो माझ्या मोबाईलची गॅलरी फुटायला आले फुटायला आहे. रोज काही ना काहीतरी कार्यक्रम आहे. आज इकडं जा, उद्या तिकडं जा, उद्या कोणाची वास्तुक शांती, लग्न, हे कर ते कर, साखरपुडा, याद्या, अहो जत्रा बित्रा, एवढं चालू आहे ना, किती म्हणून व्हिडिओ बनवू मी. आता मला माहिती आहे काहीतरी आपल्या मंडळी आहे, सखी आहे, ते काय ना काहीतरी खोट काढतात माझ्या व्हिडिओमध्ये. त्यांना मी पहिलं सांगते, व्हिडिओ सेल्फी कॅमेरामधून शूट केला त्यामुळे तुम्हाला माझा डावा हात वाटत असेल, पण तुम्ही उजव्या हातानं पूजा केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, नीलम तू चप्पल का घालून गेली? अहो मला वरच्या शेतातून खालच्या शेतात जायला लागतं, काटे बिटे सगळे असतात, म्हणून चप्पल घालते आणि बाजूला काढून ठेवते पूजा करते वेळेस. समजलं ना तुम्हाला? आता ह्याच्यावरती कमेंट करू नका. इथं बेलाचं झाड आहे आणि तिकडं पण एक बेलाचं झाड आहे, दोन आहे, म्हणजे एक देशी आणि काहीतरी काहीतरी इंग्लिश, म्हणजे मेन आपलं हे देशी बेलाचं झाड होतं, त्याची पूजा करते. तुळशीला दोन दोन तीन चार पाच ठिकाणी तुळशा उगवले, त्यामुळं प्रत्येक ठिकाणी पाणी घालायचं. ह्या वरच्या शेतातून खालच्या शेतात जायचं, ते म मस्त तांब्यातनं पाणी पाणी न्यायचं, लय बघा मला उशीर होतं बघा. त्यामुळे ही छोटीवाली माझी पूजा झालेली आहे. आता मोठीवाली पूजा आई करायला घेतत आहे, म्हणजे पूर्ण देव देवाऱ्याची पूजा वगैरे ती आई करते. आणि ही माझं नामजप वगैरे झाडांना पाणी घालणं हे माझ्याकडे आहे. पटकन गेली, एक कपभर चहा ठेवला, कारण का चहा पिल्याशिवाय आता मला पुढचं काम काय होणार नव्हतं. आणि मला चहा ठेवला तोपर्यंत मला ना पुरण यंत्र हो ते जाळी मला शोधून आणायची होती. माझा आवाज आता तुम्हाला बोल लय लाईट येतोय, कारण का मी लय दमलेले आहे, बोलायची पण एनर्जी नाही, तरी पण व्हिडिओ करते बरं का. आता ह्याच्यात आहे ना पप्पांना चार पाच आंबे कुठं घावलेले ते पप्पाने प पिकत ठेवलेले आहेत. आणि इकडं आम्हाला न लागणारी भांडी आम्ही आमच्या दुसऱ्या किचनमध्ये बांधून ठेवतो. तर तिथे गेली पुरण यंत्र शोधायला, तिथं पाच दहा मिनटं घालवल्यानंतर आई बोलते, अगं काय हुडकतेस, पुरण यंत्र मी धुवून बाहेर सुकत घातले. हे बघा असं काम होतं, म्हणून मला ना उशिरात उशीर होत जातो. सकाळ सकाळचा चिमण्यांचा आवाज येणार ना लय भारी वाटतं. आणि ताजी ताजी फुलं तोडायची आणि देवाला घालायची, हे माझा आवडता प्रकार आहे. ताजी फुलं आणायची आणि देवाला व्हायची आणि चिमण्यांचा आवाज, झाडाला पाणी घालणं, त्यामुळे मन एकदम भारी होऊन जातं. पण आज लयच गडबड झालेली, ती गोष्ट मी आज एन्जॉय करू शकले नाही. एकीकडं भात ठेवलेला, एकीकडे चहा ठेवलेला, पीठ मळून पडलेलं, डाळ शिजलेली होती. आता चहा करायचा आणि पटापट कामाला जायचं.
कामाला लागायचं. बाराच्या आत नैवेद्य दाखवायचा होता आणि बारा वाजेपर्यंत मला तयार होऊन बसायचं होतं, कारण काय मला द लग्नाला जायचं होतं. तुम्हाला सांगितलं लग्न आहे पाच वाजताचं, पण सगळ्या त्यांच्या नंदुबाईच्या गावच्यांनी मला सांगितलेलं लवकर लवकर येते, तुला केळवण बघायला, केळवण नाही हो काय ते केळवणच बोलतात ना, केळवण बघायला भेटल, हळदी बघायला भेटल, त्यामुळे पटापट पटापट आवरून ये. सकाळपासून फोन येत होते, म्हणलं चला जाऊया लवकर, तेवढाच आपल्याला एन्जॉय आणि व्हिडिओ पण तुम्हाला बघायला भेटतील. मस्त येळवणी घा काढली, डाळ शिजत घातली, डाळ शिजत घातली म्हणजे काय बोलतात हो, आज गडबडले ना, गडबडले चालू आहे, त्यामुळे मला ना काय बोलायचं सुचना झाले. अहो तो गूळ कधी आईने आणून ठेवलेला, एवढा कडक कडक नुसता ठोकळा झालेला.
कोणच्या मागे येते.
इकडे मागची वर, पुढच्या पुढच्या वर वर. हा आता.
तुम्हाला खरं सांगू का सखीनो, एकतर हे पोर पोळ्यांचा गराडा तुम्हाला माहिती आहे किती वेळ लागतो, त्यात मला जिथे एक तास कामाला लागतो ना ते व्हिडिओ करायच्या ना आता त्यांना तिकडे मला दोन तास लागते ते, आणि ते व्हिडिओ एडिटिंग करायला तर दोन तीन तास लागते ते. त्यामुळं ना खरं सांगते वेळ नाही भेटत, सारखे मेसेज येतात आहे नीलम तू डेली व्हिडिओ का नाही टाकत, डेली शॉर्ट का नाही टाकत. हेच ते कारण आहे, गावाला एन्जॉयमेंट आहे पण तेवढंच काम पडलेलं असतं आणि काम करून झाल्यानंतर अक्षरशः कंटाळा येतो मला. पण जाऊ दे, जेव्हा वेळ भेटेल तेवढा मी तुमच्यासाठी व्हिडिओ करेन, शॉर्ट व्हिडिओ लॉंग व्हिडिओ जसे जमल तसे व्हिडिओ किंवा आपले रील्स छोटे मोठे जसं मला जमल, जेव्हा मी मस्त सजलेली वगैरे असेल तेवढं होत जाईल. आता काय झालं, मस्त इकडं ना मी गूळ टाकलेला होता ना, असा पाकवर तरंगत आलेला. मला गोड अतिशय गोड, गोडच्या वरचं पण पुढचं पाऊल असतं ना, अतिशय गोड पोळ्या आवडतात, त्यामुळे गूळ मी जरा जास्तच टाक, जर नाही जरा नाही चांगलं दोन तीन खडं जास्त टाकते. आता हे आपलं पिल्लू म्हणजे आपली बारकी सासू, अहो त्याला पण ना माझ्या मुलांना चांगलंच पूजेचं याड लागलेलं आहे. तो पण आंघोळ झाला ना, म्हणजे छोटीशी त्याची तिसरी पूजा, माझी वेगळी पूजा, आईची वेगळी पूजा आणि आपल्या बारक्या पिल्लूची वेगळी पूजा. आंघोळ करून झालं ना तो पण ताजी ताजी फुलं आणतो तोडून आणि तो पण देवांना देवाला वाहतो. चला ते त्याला पण एक चांगली सवय लागलेली आहे. आणि तुम्हाला एक गमतीची गोष्ट सांगू का, मी काल शेडगेवाडीला गेलेली, माझ्यापेक्षा जास्त आपल्या पिल्लूला ह्या माणसं भेटायला लागले, ओळखायला लागलेत. अरे तू दक्ष ना, तू आपली बारकी सासू ना, म्हणजे लय भारी वाटतं त्याला पण लाडानं सगळेजण पिल्लू, बारकी सासू, दक्षू वगैरे बोलतात, तुमचं प्रेम आहे ना. त्याला पण खूप छान वाटतं की असं कोणी ओळख दिली की तो म्हणतो इमी आज मला ह्यांनी ओळख दिली, आपले सबस्क्रायबर भेटलेले, भारी वाटतं ऐकून. आणि आमच्या आईला सुद्धा बरं का, आई पण शेडगेवाडीला कुठं गावाच्या बाहेर गेली ना, आईला पण माणसं ओळखायला लागले. घरी आली की नाही लगेच सांगतात, अगं नीलम आज ते कोणतरी भेटलेलं, तुझे व्हिडिओ बघत होते, बघतात ते खूप चांगले बोलले. सासूच्या तोंडातून जरा ऐकल्यानंतर, थोडंसं कौतुक ऐकल्यानंतर आपण ढगातच जातो ना, तशीच वाली फिलिंग येते. मग काय घरात सगळेजणच खुश आहेत. हा दम भरला. अहो बा त्यात ना बाहेरचं पाणी आत आणायला लागतं, काही वापरायचं वगैरे असल्यामुळं ते एकामध्येच वाढलं, सगळं झालेलं होतं. फटाफट तुम्हाला दाखवते मस्त. आता ना कटाची शेकला फोडणी द्यायची होती.
ताजाच कढीपत्ता होता झाडाचा तोडून आणलेला, पण आमच्यात फ्रीज नसल्यामुळे तो सुकून गेलेला होता. मस्त अशी दणदणीत आणि झणझणीत तडकती फडकती अशी जुळ आणि ढा काय बोलतात जाळ आणि धूर एकत्रच निघाला, अशी फोडणी बसली. आता ते व्हिडिओमध्ये दिसत नाही, ते तुमचा वेगळा प्रकार आहे. तिकडं फोडणी देत होती तोपर्यंत आईनं मस्तपैकी पुरण वाटून दिलं. न गावची डाळ जरा व्यवस्थित शिजली नाही व अशी राळ राळ राहिलेली होती. चला आता मस्तपैकी परत एकदा फोडणी देऊया.
तुमच्यात वडाची पानं.
हा, वडाची पानं दोन मागितले त्यांनी, पण गणाला म्हणलं ना चला आपण इकडे काढायला जाऊ, तर जाऊ नको.
ही तर माझी मोठी सासू माझ्या बारक्या सासूला काम सांगत होती आणि ह्या दोघं दोन सासवाचा माझ्यावरती चांगलाच हुकूम गाजतो बरं का. ह्या दोघांनी मॅचिंग मॅचिंग घातलं, त्यात माझं पण सोबत मॅचिंग झालं. जाणून बुजून केलेला प्लॅन होता माझ्यासोबत. दोघं जण लय कटर असतात बरं का माझ्याबद्दल. चला मोठ्या सासूनं जे काम सांगितलं होतं ते बारक्या सासू गेली कुठंतरी करायला. जसं की मी तुम्हाला सांगितलं की आमच्या अक्षय तृतीयाचा हा व्हिडिओ आहे. परत एकदा त्या गोष्टीसाठी साठी घालिंग लोटांगण करून तुमची चरण स्पर्श माफी मागतो की परत एकदा व्हिडिओ माझ्याकडून लेट झालेला आहे. आता हा तिथे आमच्याकडे ना वडाच्या पानावर नैवेद्य दाखवतात, म्हणजे ते पुसतात. ते तुम्हाला पुढं दाखवेन की कसं पुसतात वगैरे, ते तुम्हाला पुढं कळेल. आता सगळ्यात मोठी अनाऊन्समेंट मी करते परत एकदा की माझी पहिली पोळी कधी पण फुटते, त्यामुळं माझ्या पोळीला कृपया कृपया परत एकदा घालिंग लोटांगण करून माफी मागून सांगतो की कुणी नावं ठेवू नका. फुटली ना, बोली ना, लागली ना नरपंडी. आता ही दुसरी पोळी आहे, दुसरी पोळी एकदम टमटमीत. आता इथून पुढून आपला प्लॅन सक्सेस बघा.
ते दोन
मस्तपैकी कटाची शेक रेडी होती, अशी झणझणीत लाल लाल भडक दिसत होती. दुसऱ्या आपल्या पो पोळ्या रेडी होत्या मस्त. काय काय किती झाल्या हो, मी पण नाही मोजल्या किती झाल्या, पण टोपलं भरून काहीतरी झालेलं, अर्धं टोपलं बरं का, गावची टोपले मोठे असतात. तिसरी गोष्ट भजी तयार करायला घेतलेली होती. पीठ आहे ना मस्त पोळ्या लाटतानाच ना कांदा बिंदा चिरून असं भिजत घातलेलं होतं. आणि बारकी सासू काय ना काहीतरी लुडबुड लुडबुड करायला मध्ये तयारच असते. आम्ही जरा मोठी मोठीच भजी केली बरं का, ह्यावेळेला छोटी भजी नाही केली कारण का मला लय लय गडबड बड गडबड बडबड होती. आता दुसरी गोष्ट अजून एक आहे ना, मी कधी कधी ना माझ्या मूडवरती डिपेंड आहे. मी उभ्या कांद्याची भजी करते आणि कधी कधी ना असं बारीक असा चिरतो ना भाजीला चिरतो त्याच्यापेक्षा जरा मोठा तशी भजी करते. आज तशी वाली केलेली होती. आता बघा हे ना आमच्याकडं कुंभार हा घरी देऊन जातो. बरोबर सकाळी मी आंघोळीला गेलेले नाही तेव्हाच कुंभार आलेले. ते मटकी आहे ना, मटक्यावरती आमच्याकडं अक्षय तृतीयाला पूजलं जातं. आता काय सांगताना मा माहिती सांगताना चुक चुकलं तर माफ करा, कारण का मी गावाला हे पहिल्यांदाच बघते, त्यामुळे मला ह्या गोष्टीची माहिती नाही. नाहीतर बोलायला असं नसतं तसं नसतं, चुकलं तर माफ करा, समजून घेत जावा. आईने नैवेद्य काढला, म्हणजे दोन मटकी ठेवलेली होती, त्याच्यावरती ती पानं ठेवायची आणि पानावरती नैवेद्य. आणि आमच्याकडे ही पूजा ना जेंट्स लोकं करतात, त्यामुळे पप्पांनी सगळे पूजा वगैरे आईनं मांडून दिलं, पण त्याला काहीतरी गंधाचा टिकली वगैरे लावतात, ते सगळं पप्पांनी केलं.
ह्या दोघांची इकडं मस्तपैकी पूजा चालू होती. माझं आपलं मध्ये मध्ये नीलम हे आणून दे, नीलम ते आणून दे, मी फक्त हाताखाली काहीतरी देत होती. नैवेद्याचं ताट वगैरे सगळं काय आणून दिलं. अशी ही आमच्या अक्षय तृतीयेचे छाटछुटीत गावच्या पद्धतीनं सुरेख अशी पूजा झाली. तो ते काहीतरी पूजून झालं ना वडाच्या पानावरती, तर ते मी देवासाठी नैवेद्य काढला. आता मस्त असं सुंदर ताट सजवलं, दुधावरती मस्त साजूक तूप, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं की मी घरी बनवलेलं तूप होतं, ते साजूक तूप असं टाकलं आणि आईनं त्याचा पण असा छान असा नैवेद्य दाखवला. तर आता मला माहिती आहे की शुभेच्छा द्यायला वेळ झालेले आहे, खूपच लेट झाले हा व्हिडिओ टाकायला, तरी पण परत एकदा लेट शुभेच्छा माझ्याकडून तुमच्यासाठी खास मंडळीनं. आणि या पुरणपोळी खायला. आता हे आता पूजा परत एकदा तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवते. अशीच आमच्याकडे गावाला ना अशीच पूजा मांडण्यात येते. त्या मटक्यावरती ते वडाची पानं आणि त्याच्या पानावरती पण जो नैवेद्य असेल तो आणि देवाचा नैवेद्य वेगळा. परत सगळ्यांनी एकत्र बसून मस्तपैकी जेवणाचा आनंद घेतला. कसला आनंद घेतला हो, घाईघाई गडबड गडबडीमध्ये एक घास खाते नाही तर दुसरा घास कोंबत होती, कारण का चक्क साडी नेसायची होती आणि आता गाडी न्यायला येणार होती, त्यामुळे पटापट असं आवरलं, जेवलेली भांडी घासली आणि साडी नेसली आणि मी रेडी झाली. आणि मी कशी दिसते. आणि मला न्यायला आलेलं होतं माझ्या नंदुबाईच्या त्यांचे मोठे नंदू नंदुबाई ना त्यांचा मुलगा, शॉर्टमध्ये आपला रोशन न्यायला आलेला होता मला. आणि बरं झालं उन्हातानाची कार घेऊन आला. मला वाटलं की बाईकवरनं गेल्यावर माझं अजून तोंड काळं पडणार, पण नाही, कारमधून गेलो ना लय भारी वाटतं घाटाघाटानं मस्तपैकी जायला. छान बसवलं. साईड वर जरा मागचं घेऊ दे, कळंतरे आणि शिंदे. हां, हे नवर मुलाचं घर. डायरेक्ट गेलो ते रोशननं मला नवरदेवाच्या घरीच सोडलेलं होतं. हो, माझ्या नंदुबाईच्या वाडीतच लग्न होतं. त्यांच्या कोणतरी चुलत नंदेला नणंद लागते ना, त्यांच्या मुलाचं लग्न होतं. आता पावणे पायच झाले ना, डायरेक्ट मंडपामध्ये गेलो. सगळं मंडप असा पावणे पायाने भरलेला होता. हळदीची तयार झालेली होती, नुसती किलबिलाट किलबिलाट नुसतं. काय तुम्हाला सांगू, माझा मेकअप शॉर्टमध्ये तुम्हाला कसा वाटतोय बघा. फक्त पाऊंड्स पावडर आणि माझी आवडती लिपस्टिक, छोटीशी छोटीशी नथ नाही हो, मोत्याची नथ, कुंकू वगैरे. आणि हे सगळे आपली चिल्लर पार्टी. हो, मी काय जास्त कोणाला ओळखत नाही म्हणून आपल्या चिल्लर पार्टीमध्ये जाऊन बसलेली होती. इकडं नुसता गोगाटा गोंगाटा आणि लागलेली, असं वाटत होतं की राशनची लाईन लागली अक्षरशः. तशी माणसांची लाईन लागलेली नवरा बायकोला हळद लावणार लावायला. आणि मी पण घुसलो मध्ये, म्हटलं आता माझा नंबर कधी येतोय तोपर्यंत व्हिडिओ तरी करावा तुमच्यासाठी. कळतंय का काय? मला पण काही सुद्धा कळत नव्हता. नुसता गोंगाट आहे तिकडं, बँजो वेगळे, घोडा वेगळा नाचतोय, गाणी वेगळी ला नाचतात आहे, म्हणजे गाणी वेगळे लावलेले आहेत मस्तपैकी डी जेमध्ये. आणि इकडं पाहुण्याचा किलकिलाट, अरे मध्ये घुसू नका, अरे मला लवकर जायचं आहे, आले मला उशीर होते, जे ते मध्ये घुसत होतं, जे ते मध्ये घुसत होतं.
रोशनला. ए रोशन, रोशन नाही तिकडे फोटो काढतात.
मला मंडपात येऊन एक तासाच्या वर झालेलं होतं, पण मी अजून नवरीला बघितलंच नव्हतं. कसले काळे गोरे, त्याच्यावर अगोदरच आमची हळद खेळून झालेली होती. नवरीला हळद लावायची लांबच राहिली, आपापसातच सगळे हळद खेळत बसलेले. शेवटी ही बघा, ही आपली नवरदेवी नवरदेव मस्तपैकी काय बोलतात काय लक्ष्मी नारायणाचा जोडा असंच बोलतात ना, हां मस्तपैकी जोडा होता. हळदी बिळदी एकदम असं रापचिकमध्ये झाली. मी पण मध्ये घुसून आहे ना हळदी लावली आणि नंदुबाईच्या फॅमिलीचा मस्तपैकी व्हिडिओ काढला, कारण का वा कॅमेऱ्यामध्ये फोटो काढायला जागाच नव्हती, जे ते आपले खूप फोटो काढायचं आणि पळत होतं. आत्ता खरं खरी मजा चालू झालेली होती. आता नाही का ते आहेर नेतात आणि मंडपापर्यंत वाजवत नेतात, तसं माझ्या नंदुबाईच्या प्रत्येक म्हणजे नंदुबाईच्या घरातल्या माणसांनी आहेर आणलेले होते. जीप गाडीमध्ये माणसं तेवढीच, बाहेर माणसांनी समोर डी जे लावलाय. बाबा नंदुबाईच्या घरापासनं चौकातनं जे नवरदेवाच्या घरापर्यंत मंडपापर्यंत जी नाचत गेलेत ना येड्यासारखी, त्यात आहे ना नंदुबाईच्या घरच्यांनी सगळ्यांनी बघा पिवळ्या साड्या मॅचिंग केलेल्या होत्या. सकाळी गावदेवाला जाताना का सगळ्यांनी काष्टा घातलेला, दुपारी पिवळी साडी आणि संध्याकाळी वेगळ्या साड्या, म्हणजे काय नुसता राडाच. स्वॅग बघताय का नवरदेवाचा? नवरदेवाचा स्वॅग आणि करवल्यांचा तर बाबा नादच खोळा नुसता चाललेला. तिकडं नवऱ्याचं लग्न झालं बा राहिलं बाजूला, बाकीचीच मंडळी फुल टू एन्जॉय करत होती. अहो त्या चौकामध्येच दहा पंधरा मिनटं जी गाडी थांबून राडा घातलाय ना सगळ्यांनी, आई शपथ. मला पण ती आमची मागच्या वर्षी गणपती बाप्पाला एन्जॉय केला ना, त्याच्यावर आज फुल टू एन्जॉय केला बघा. सगळ्यात भारी राडा म्हणजे नाचता तर कुणाला येत नाही, नुसतंच एक हात वरती करायचं आहे ढांचक टाचक हे ढांचक टाकचक, बस ताल सूर कशाचाच पत्ता नाही. आणि सगळ्यात दुसरी गोष्ट म्हणजे गाणं कुठलं लागले काहीच कळ झाले. आयुष्यात पहिल्यांदा हे गाणं ऐकलेलं होतं, पण जी सगळ्यांबरोबर मज्जा आली ना, जे ते नाचत होतं, म्हणजे भारी वाटतं ना. अशी मोकळी फॅमिली असेल ना खुल्या मनाची, तर एकदम भारी बघा.
सून म्हणजे काय सुखात असा, दुसरी काय गोष्ट आहे हे ते राडा. आणि हे आमचे सचिन दादा म्हणजे आमच्या नंदुबाईचे ना दी छोटे दीर आहेत, ते तरी बाई त्यांचा डान्स मला काढायला भेटला नाही, तुम्हाला पुढं दाखवते. आणि नंदुबाईच्या सासूबाई जी त्यांची पाहुणे मंडळी बाकीची त्यांच्या जावा बिवा असं लय काय काय ते मला ना ते सग एवढे काय माहीत नाही त्यांचे पाहुणे पै, पण तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवते. सगळ्यात बेकार आहे ना, ज्या नवरदेवाला खांद्यावर घेतलेला मला व्हिडिओ काढायचा होता चांगला, मला भेटतच नव्हता सीन. असं झालेलं होतं की मी नाचू का व्हिडिओ काढू, मी नाचू का व्हिडिओ काढू, हा सीन घेऊ का तो सीन घेऊ, तिकडं ते नाचतंय इकडं हे नाचतंय, कुणी ह्या नवरदेवाला खांद्यावर घेतले, कुणी त्यानं नवरदेवाला खांद्यावर घेतले. काय बाबा मला ना सांगताना पण कळणं झालं की तुम्हाला नक्की सांगू काय की कशी मज्जा केली. शेवटी आम्हाला आमच्या सचिन दादांचा ना अर्चनाचा एक तरी डान्स घावला बघा. <laughs> आमच्या सचिन दादांच्या डान्सला तुम्ही कोणतं नाव देणार आहे? खेकडा डान्स का अंगात आलं या डान्स, काय पण असं ना. आहा काय भारी नाचले तर अंगात आल्यासारखे. ग बाई बाई बाई. बघितलं तर गावातल्या गावात लग्न, इथनं तिकडं वरच्या पाळ्या म्हणजे इथनं वरच्या आळीला जायचं होतं, पण तिथल्या तिथं जायला जे एक तास लावलाय ना नाचत नाचत, नवरदेव पण थकला असेल की बाबा बास माझं आज लग्न आहे, मला माझ्या बायकोकडं होणाऱ्या बायकोकडं हो होणाऱ्या बायकोकडं जाऊ द्या आणि एकदाचं मंगळसूत्र घालू द्या. ही नुसती इकडची काय ती केळवण आहेर नेण्याचीच मज्जा होती. आणि संध्याकाळी वरातीला ह्या लोकांनी काय धिंगाणा घातला असेल. जी शेवटची दहा मिनिटं होती ना, जी दहा मिनिटं, आरा रा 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 रा, तुम्हाला काय सांगू काय राडा केलाय सगळ्यांनी. नवरदेव पण म्हणत असेल अरे देवा एकदाच माझं उरकलं, बाकीचं तुमचं तुम्ही बघून घ्या राव. त्या खुशीमध्ये जे शेवटच्या दहा मिनिटात जो सगळ्यांनी डान्स केलाय ना, मंडपात गा गा पोचलेली ती काय बोलतात ती आमची केळवण नेण्याची वरात मंडपात पोचलेली होती, पण सगळी जर अजून पाच मिनिटं अजून पाच मिनिटं चालू द्या, पण तोपर्यंत आली देवाची पालखी, तिथं बसलेलं पारायण, त्यामुळे ती पालखी आली, त्यामुळे शेवटी त्यांना डान्स थांबवला आणि पालखीचं स्वागत करण्यात आलं, पाय वगैरे धुण्यात आलं. आता मस्तपैकी हो कार्यक्रम झालेला, हळदी झालेली होती, नवरदेव घरी आला, आंघोळ होणार, कपडे बदलणार आणि सगळ्यात भारी मज्जा दुपारी तीनच्या हळद होती आणि पाचचं लग्न होतं. मग काय नवरदेव नवर नवरीला मस्तपैकी मेकअप करायला टाईमच टाईम होता. सगळेजण परत फ्रेश झाले, अक्षदा अक्षदा टाकण्यासाठी पाच वाजता मस्तपैकी चक्क सगळे मंडपामध्ये हजर होते. नवरदेव पण आपल्याला आपला आलेला आहे. जरा जरा हात.
आपल्या गोटेवाडी गावचे यांचा या शुभमंगल प्रसंगी त्याचा स्वीकार करा.
ह्याला खरी मज्जा म्हणतात बघा. हॉलची तर मग असतेच हो मज्जा, प्रत्येकाच्या ग लग्नाची एक वेगळीच कहाणी असते. पण हे गावच्या लग्नातली गावचा मंडप, ते नाव पुकारणे, आहेर देणे, मानपान होणे, गाठीभेटी होणे, परत ते पाय धुणे घोड्याचे, ही एक आहे ना, ही खरं सांगू ही एक वेगळीच मज्जा आहे. कुठं पण लग्न करा पण गावच्या लग्नाला ना लय बघा लय मज्जा असते. शेवटी इकडं अक्षदाला सुरुवात नाही झाली, अजून नवरी आलेली नव्हती, तोपर्यंत सगळ्यांचे मानपान देणं घेणं काय काय जे गावचे मोठी माणसं आहे त्यांना बोलवणे हेच सगळं चाललं होतं. आम्ही आपलं मंड मंडपामध्ये मांडी घालून बसलेलं होतं चक्क, आणि इकडं आपली नवरदेवी आली, म्हणजे नवराई आली.
सतीश सुरळ वाडी कोतवडे, प्रकाश शेडगे, रामचंद्र किसन मोरे, रावजी रामशिव मोरे, उत्तम तुकाराम शिंदे, बाबराव हिंदुराव शिंदे, लक्ष्मण शिर्के नाटोशी.
जेव्हा नवरदेवी आली की नाही, तिच्या मामा तिच्या मामाने तिला उचलून आणलं. मला ना माझ्या लग्नातला क्षण आठवला. मला पण माझ्या मामाने ना असंच हाताला धरून मंडपामध्ये आणलेलं होतं. एक वेगळीच प्रत्येक लग्न ना म्हणजे प्रत्येक क्षण आहे ना आपल्या लग्नातला आठवणीत राहतो बघा. आणि नवरी तर एवढी सुंदर दिसत होती ना, गोजीरवाणी, जोडा शोभत होता बरं का, काय पण बोला जोडा शोभत होता. अशी मस्तपैकी कोणत्या कलरची अबोली कलर आहे का, वेगळाच कलर दिसतोय बरं का, तिथं समोर वेगळा कलर दिसत होता साडीचा. तिनं काष्टा घातलेला होता. आल्या आल्या अक्षदा वाचायला सुरुवात झाली, अक्षदा पहिली पडली.
सावधान. गिरिजात्मक सावधान.
नम्रता जा सुखा ने दिल्या घरी तू कुर्यात सदा मंगलम.
कसं काय मंडळी, तुम्हाला पण वाटलं की नाही तुम्ही पण माझ्यासोबत ह्या लग्नाला हजर आहे म्हणून? प्रत्येक अक्षदा तुमच्याकडून बरं का, आणि तुम्ही साक्षी आहे या लग्नाचे. आता तुम्ही पण आशीर्वाद द्या नवरा नवरीला, सुखानं संसार करा म्हणून. आता तुम्हाला ना इथे एक गोष्ट सांगायची आहे, ते शेवटी आहे ना अक्षदा संपल्यानंतर बँजो वाजतो तेव्हा स्प्रे उडवतात. कृपया मंडळी नो पोरानो तसला स्प्रे नका उडवत जाऊ. नवरीनं एवढा भारी मेकअप आर्टिस्ट बनवून मेकअप केलेला असतो, अहो सगळा फेस डोक्या बिक्यात जातो, समजून जरा तरी कॉमन सेन्स वापरत जावा ना. पूर्ण चेहऱ्याचा अवतार बदलला सगळ्याचा, तिच्याबरोबर त्या करवलीचा पण अवतार बदलला बाबा राव. सगळे नु- बेकार वाटलं बरं का मला असं त्यांचं. बघा ना कसं सगळीकडे फेसच फेस, नुसतं असं वाटलं ढग उडून खाली आली ती म्हणून. हा शपथच नाही तर काय, नुसतं कळतं का नाही तुम्हाला जरा ना स्प्रे उडवताना. आई आला तर सगळ्यात मोठी गोष्ट, मी व्हिडिओ टाकायला हा एवढा लेट झालाय ना, मला असं वाटलेलं की मी विसरूनच गेलेली की हा व्हिडिओ मला टाकायचा आहे. अजून उशीर झाला असतं तर त्या नवरा नवरीची पोरं पण साक्षी झाली असते या व्हिडिओ. आता इथं छिडलेलं होतं महायुद्ध, नवरीकडची म-, म-, मंडळी आणि नवऱ्याकडची मंडळी, कोण किती उंच चढून हार घालते ते. मला असं वाटलं आता मंडप फाटतोय का काय, मंडपाच्या वर नवरा नवरी जातात ते का काय, असंच मला वाटलेलं. पण आपल्या नवरदेवानं शेवटी युद्ध जिंकलं आणि नवरदेवीच्या गळ्यामध्ये वरमाळा घातल्याच ग बया बया.
नाव घेतलं जाईल सरपंच.
खूप असं सुंदर लग्न झालं, सगळे विधिविधान पार पडले, सप्तपदी झाल्या, वरमाळा झाले, सगळं काय एवढं बेस्ट बेस्ट झालं ना. डान्स, गाणं, हळदी, ते केळ केळवण काय हो काय बोलतात ते, वाजत गाजत आणणं, सगळं काय एवढं भारी झालं ना. थकलेले होते अक्षरशः मी ना, एवढी थकलेली होती ना, थोडीशी चिडचिड पण व्हायला लागलेली माझी, गरमी पण होत होती, सकाळपासून लवकर उठलेली होती, पोळ्यांचा राडा हे हो, मज्जा पण येत होती पण थकलेली पण होती. आता जाऊन आहे ना स्टेजवरती जाऊन फोटो काढायचे होते, त्याच्यासाठी पण राशनची लाईन लागलेली तशी लागलेली. शेवटी आपला आणि माझा नंबर आला, एक दोन फोटो काढले ग्रुपमध्ये आणि आता मला घरी जायचं होतं. सहा साडेपाचचं काय लग्न होतं, साडेसहा वाजलेल्या होत्या, घरी जायचं होतं, घरनं फोन येत होते, पण इकडचे मला सोडायलाच तयार नव्हते. नाही तुम्ही व, व काय बोलतात, वरात बघूनच जायची, वरात बघूनच जायची. आता माहिती आहे ना रात्रीचं गावाला वडाप वगैरे काय भेटत नाही. मी सोडा प्लीज म्हणत होती, वरातीला अकरा वाजणार होत्या, मी कधी जाणार, नाही मग तुम्ही राहायचं मग दुसऱ्या दिवशी जायचं, असंच करत चाललेलं. शेवटी वैतागून मंडपाच्या जरा बाहेर आलो, बायकांनी सतरा अठरा फोटो काढले, सतराशे सतरा अठरा नाही हो, सतराशे अठराशे फोटो काढले, असं झालं. परत जरा मंडपात आलो. ही आहे आपल्या नवरा नवरीचा नवीन संसार, सुंदर असा बेड, भांडी कुंडी, ड्रेसिंग टेबल, कपाट, मला वाटते फ्रीज पण होता, फ्रीज पण होता. नंतर गेलो नवरदेवाच्या घरी, त्यांच्या आईने बोलवलेलं होतं, माहीत आहे ना ते साडी विडी मानपान आहेर बिहेर तसलं काय चालतो. तर हे असं काय नवरदेवाचं घर वरचा मजला आहे, सगळीकडं ते लाडू चकली चिवडा जे असतं का नाही देतात, सगळं काही पडलेलं होतं. त्यातलं थोडंसं मला पण दिलं त्यांनी, माझे जे काय असतं त्याच्याबरोबर. आणि ही आहे आपल्या नवरदेवाची आई, खूप छान गावची माणसं एकदम आहे ना बेस्ट अँड बेस्ट असतात. संध्याकाळी मागं लागून लागून मला सोडा रे कोणीतरी सोडा असं म्हणत मला ना रोशनने काहीतरी ना आठ नऊ वाजता ना मला घरी सोडलं. आणि घरी आल्यानंतरचा तुम्ही माझा अवतार बघू शकता, लय थकलेली होती, लय थकलेली होती. पटापट साडी चेंज केली, जेवली नाही कारण का लग्नात काहीतरी पाच सहा वाजता जेवलेली होती.
जी ताणून दिली ना, डायरेक्ट सकाळी ना मी काहीतरी आठ वाजताच उठलेले. तर हा माझा आजचा असला मस्त धडाकेबाज दिवस होता. मला वाटते ना नवरदेवाच्या मंडपात जेवढे फटाके फुटले नाही तेवढे माझ्या आजच्या दिवसात डोक्यात फटाके फु-, फुटलेले आहेत. सकाळपासून धावपळ गडबड, मस्तपैकी भूत भूतासारखा अवतार सकाळी, दुपारी मस्त पैकी पैकी सुंदरीसारखा अवतार आणि परत संध्याकाळी भूतासारखा अवतार माझा. असं काहीतरी आजचा दिवस होता. एकदम झापूक पापूक लई भारी, एकदम भारी होता. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा बाय बाय मंडळी, लव you.